सन्माननीय जयाभाऊ महाराष्ट्राचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री माननीय आमदार नामदार jaykumar gore भाऊ यांचं आगमन झालं. तहार वाढवली. आता हा नेता आज जयभाऊंचं आगमन झालं. नेता म्हणून तुमचं नाव लौकिक आहे. महाराष्ट्र राज्याचे.
सगळ्यांचे स्नेही, आपल्या सगळ्यांचे सहकारी पांढरे बंधू हनुमंतरावजी पांढरे HP, Dattaji Rawat त्याचे आणि बंधू आहेत तात्यासाहेब, आणि या कुटुंबानं अगदी ग्रामीण भागातनं जाऊन साताऱ्यासारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी स्वतःचं असं एक व्यावसायिक स्थान निर्माण केलं आणि व्यवसायामध्ये प्रचंड मेहनतीनं यश पण मिळवलं आणि त्या यशासोबत आज आणखी एक नवीन व्यवसाय त्यांनी जोडलेला आहे. या शिवरत्न पेट्रोल पंपाचा काम आता पूर्ण झालंय, त्याचा शुभारंभ आज या माण तालुक्यामध्ये आणि वावळ एरियाच्या हद्दीमध्ये, हद्दीतच आहे ना, आज या ठिकाणी होतोय. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं पांढरे बंधूंना, पांढरे कुटुंबियांना या व्यवसायासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देईन आणि आपण प्रचंड मेहनतीनं, कष्टानं, कामात सातत्य ठेवून जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर आपलं व्यावसायिक व्याप आपण वाढवलं आणि आम्ही माणदेशी माणसं म्हणून, माण तालुक्यातली माणसं म्हणून आम्हाला कायम अभिमान आहे, आदर पण आहे की आपली माणसं या व्यवसायामध्ये मोठी होतात, संघर्षातनं पुढे जातात तेव्हा संघर्ष करणाऱ्या माणसाला नेहमी आनंद होत असतो. जसा संघर्ष आम्ही करतो तसा संघर्ष व्यवसायात आपण पण करतात. या त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचे स्नेही विठ्ठल सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन कोळेकर साहेब ना, कोळेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अरुण आबा, हरिभाऊ, बाबासाहेबांची ओळख आहे का तुमची गावाची? बाबासाहेब पांढरे बंधू समोर आता माझे बसले सगळीच माझे कार्यकर्ते आहेत, माझे सगळे सहकारी बांधव आहेत, आमच्या लाडक्या बहिणी पलीकडे बसलेल्या आहेत. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले युवक आणि ज्येष्ठ नागरिक बंधू, या पंपाचा शुभारंभ आज होत असताना मी आणखी एका पंपाचा शुभारंभ केला. मला वाटतं सिंगापूरपासून निघाल्यावर हे ती सिंगापुरातले दोन, पुन्हा इथला दोन ना, सिंगापूर इथला एक, पुन्हा आता खूप मोठी पंपाची संख्या होत असताना गाड्यांची संख्या तेवढीच होते, वाढते. घरातल्या प्रत्येक माणसाला एक गाडी आहे. काय काय गाडी डबल पाळतात, काय काय गाडी तीन तीन घेतात. त्या अडचण काय नाही, पंप किती झाले तरी गाड्यांची संख्या कमी होत नाही. त्यामुळे हा व्यवसाय आपण सगळेजण बघतोय की अनेकांनी जरी उभा केला सुद्धा चांगला हा व्यवसाय. डंगाऱ्याची हवा तुम्हाला सांगतो. फार घरी म्हणजे गेलेल्या माणसाला गरज आहे का, पंपवाल्याला गरज आहे का, गेलेल्याला गरज आहे समजत नव्हतं. अशा परिस्थितीत बघता बघता आपण बघतो की हा तालुका विकासाच्या दिशेने चाललाय. आपण सगळेच आज या भागातल्या दुष्काळमुक्तीचा लढा लढतोय. काही भागातली कामं झाली, काही भागात अजून कामं चालू आहेत, काही भागातली कामं अजून नव्यानं करायची आहेत. आणि बाबासाहेबांनी आता बोलताना सांगितलं, आमचा दिगंबर बोलला आणि म्हणला की आता तुम्ही पहिल्यांदाच इथं आलाय तर थोडं तुमच्या मंत्रिपदावर पण बोला. आता दुसऱ्याच्या लग्नात वराडी व्हायचं बंद करतील, कार्यक्रम घ्या म्हणून सांगा, त्याच्यावर बोलू मंत्रिपदावर. कार्यक्रम कुणाचा, लगीन कुणाचं, वाजवतोय कोण. त्यामुळं या ठिकाणी या परिसरातले सगळेच आपण बंधू आलेले आहेत आणि मला आनंद आहे की आज तुमच्या सगळ्यांचा सहकारी, आपल्या सगळ्यांच्या मातीतला एक सुपुत्र आज राज्यामध्ये ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करतो. आणि हे करत असताना मी अगदी नम्रतेने सांगेन की आपल्या सगळ्यांच्या प्रेमाशिवाय, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाशिवाय हे घडलं नसतं. सातत्यानं गेल्या 16 वर्षापासून 4 वेळा मला तुम्ही विधानसभेला निवडून दिलं आणि ते जर केलं नसतं तर कदाचित आजचा दिवस मलाही बघता आला नसता, आपल्या सगळ्यांना बघता आला नसता. आणि या माण खटाव तालुक्यामध्ये आजपर्यंत आपण अनुभवलं, या तालुक्याला कधी मानाचं स्थान नव्हतं, कधी सन्मान नव्हता, मग तो राजकारण्यांनाही नव्हता आणि तो या तालुक्यातल्या जनतेलाही नव्हता. जनतेला म्हणायची दुष्काळातला आहे आणि नेत्याला म्हणायची दुष्काळातलाच गडी आहे. आणि त्याचा बघायचा दृष्टिकोन वेगळा होता, वेगानं हा दृष्टिकोन बदलला. जी सत्तेची चक्र कधी वाईत, कधी कराडात, कधी साताऱ्यात, कधी कुठं असायची, कधी अकलूजात असायची, कधी फलटणमध्ये असायची, तर ती बघता बघता ती सगळी सत्तेची सूत्र चक्र आमच्या दुष्काळी भागामध्ये आली. आज आपण सगळेजण बघतो, मंत्री म्हणून बोलायला मी पुन्हा आपल्याकडे येईन. आत्ताच अजून आम्हाला वाटत सांगितलं की आम्हाला सगळ्यांना आमच्या जिल्हा परिषद गटाला वेळ पाहिजे, आपल्याला भेटायचं, मलाही आपल्याला भेटायला यायचं. मी आजच सांगतोय की आजपासून 15 दिवस, 15 तारखेनंतर येणाऱ्या प्रत्येक शनिवारी रविवारी दोन्ही दिवस मी प्रत्येक दिवशी 15 गावांना भेट देणार आहे. तर घरी भेटायचं बंद करून, शेवटी मंत्री झाला वेगळा विषय आहे, पण आमदार झाल्यावर पण मी लोकांचे अजून आभार मानले नाहीत. आभार मेळावा झाला, परंतु गावागावात जाऊन आपल्या लोकांना आपण कायम भेटायची भूमिका असते. तर येणाऱ्या 10-15 दिवसात एकदा मंत्रिपदाचं काम सुरक्षित झालं, आपलं एकदा सेट काम झालं, नियोजन व्यवस्थित चालू झालं की आपण गावागावामध्ये जाऊन लोकांना भेटायचंही काम आपण करणार. आज 26 जानेवारी आहे आणि या 26 जानेवारी दिवशी अंमलात आली आणि या 26 तारखेला आपला माणदेशाचा सुपुत्र सोलापुरात जाऊन प्रजासत्ताक दिनाचा झेंडा फडकवून आला. आनंद झेंडा फडकवण्याचा तर अभिमान असतो, देशाचा झेंडा असतो, पण याच्यापेक्षा मला आनंद कशाचा असेल तर माझा मतदारसंघ असला तरी सुद्धा मला आनंद याचा आहे की मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे त्या जिल्ह्यामध्ये आमची विठुरायाची नगरी पंढरी आहे आणि पंढरीच्या नगरीचा पालखीचा सोहळ्याचं नियोजन करण्याची जबाबदारी आता तुमच्या सुपुत्रावर येणार आहे.
आणि पालखीची सेवा करायची संधी आपल्याला मिळणार आहे, याचा मला सगळ्यात जास्तीचा आनंद आहे. किंबहुना मंत्री झाल्यावर जेवढा आनंद होता तेवढाच या नगरीचा पालकमंत्री झाल्याचा मला आनंद आहे. आणि आपण सगळेजण आज स्वाभिमानानं सन्मानानं सांगतो की आमचा भाऊ मंत्री आहे. आता तुम्ही बघताय तुमची किंमत वाढलेली आहे. अख्ख्या भागाभागातनं अगदी फार बीड प्रश्न, उस्मानाबाद प्रश्न, अगदी अकलूज प्रश्न, पाक कोपऱ्या कोपऱ्यातल्या पाहुणा शोधत शोधत येतोय आणि आमच्याही माणसाची किंमत वाढते की आम्हाला भाऊकडे घेऊन चला म्हणतोय. तेव्हा आज मला अभिमान आहे की तुम्ही माझ्या माणसाचा सन्मान वाढवला आहे, माझ्या माणसाची समाजातली किंमत वाढली, याचाही मला मनापासून अभिमान आहे. हे सगळं करत असताना बाबासाहेब आपण काही गोष्टीची जाणीव मला करून दिली की आज पाणी आपण इथं खाली सोडत असताना काही पाईपलाईनची कामं चालू पाईपलाईनमधली अपुरी आहेत, तेही काम येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये आपण संपवायचं प्लॅन करतोय, तेही काम संपून जाईल. आणि ती पाईपलाईन संपता संपता 1-1.5 महिन्यात 2 महिन्याच्या आत आपलं जे हे हा भाग आहे जिथं मी उभा आहे तिथून शिंगणापूर मोहीपासून अगदी खुटगावपर्यंत आणि खाली हवलदारवाडीपर्यंत, वरती पुरंदरपासून पांढरवाडीपर्यंतचा याचे काम आता आपण मार्गी लावले. परवा मंत्री झालो असलो तरी पहिली बैठक मी कुठली केली असेल तर आमच्या भागाला पाणी देणारी सगळ्यात पहिली बैठक मी मंत्रालयामध्ये लावली. आणि सुदैवानं हे खातं ज्या माणसाकडे आहे त्यांचे माझे संबंध आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हे खातं विखे पाटील साहेबांच्याकडे आहे, त्यामुळे खात्याचा मंत्री मीच आहे, काळजी करू नका, काही अडचण येणार नाही. त्यामुळं या भागाचा पाणी प्रश्न सोडवण्याचा आणि येणाऱ्या 3 वर्षामध्ये या तालुक्याचा कुठलाही पाण्याचा प्रश्न शिल्लक राहिला नाही पाहिजे हे स्वप्न मी आपल्या सगळ्यांना दाखवलंय. त्याच्या पूर्तीमध्ये आता कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही, हे काम मार्गी लागेल. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपल्याला 4 महिने पाणी मिळत आहे, पण हे पाणी 8 महिने मिळालं पाहिजे याचा संकल्प आपण केला आहे. आणि आता सोळशी धरणाचं कामही आपण हातामध्ये घेतोय. सोळशी धरणाचं काम 2-3 वर्षात पूर्ण झालं तर हरिभाऊ आता सोळशीचं काम झालं की आपलं सगळी योजना ही 8 माही होईल आणि 4 महिने पाऊस पडतो त्यामुळे अडचण येणार नाही. बारमाही शेती आमचा शेतकरी करेल अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी नम्रपणे एवढंच सांगेन, मी किती मोठा झालो, अगदी मंत्री झालो, बोलताना अनेकदा सगळेजण आपण मंत्री मंत्री म्हणून म्हणता, पण काही झालं तरी मी तुमचा जयाभाऊच आहे आणि तो पहिला आहे. शेवटी या लोकांच्या आशीर्वादाशिवाय, आपल्या सगळ्यांच्या प्रेमाशिवाय हे सगळं शक्य झालं नसतं. या गटानं मला कायम प्रेम दिलंय, या गावानं तर अतोनात प्रेम दिलंय. आता तर लोकसभेत विधानसभेच्या निवडणुकीत उच्चांकी मतदान केलंय. मला वाटतंय 1500 मताच्या आसपासचं लीड एका गावाने दिले, लीड किती 2100 मतं पडले, लीड 2100, 1600 मताचं लीड एका गावानं दिले. आता आणि काय द्यायला पाहिजे गावाने? गावानं तर सगळं दिले आणि या गटानेही सगळं दिले. या गावातल्या गटातल्या प्रत्येक गावानं माझ्यावर प्रेम केले. ते एकदा नाही, दोनदा नाही, सातत्यानं केले. जरी यावेळी आंधळी गट तुमच्यापेक्षा 100-500 मतांना पुढे गेला असला तरी आंधळी गटात सातत्य नव्हतं, या गटात सातत्य आहे. या लोकांनी कायम प्रेम केल्याची जाणीव मला आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या समस्या, तुमच्या सगळ्यांची अडचण मला माहिती आहे आणि आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना, या माण खटावच्या मातीतल्या माझ्या शेतकऱ्यांना संपन्न करून बागायतदार करण्याचं स्वप्न मी तुम्हा सगळ्यांना दाखवलंय आणि ते स्वप्न पूर्ण करू येणाऱ्या कालखंडामध्ये, एवढाच शब्द या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना देतो. आज या पंपाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं एक नवीन उद्योग या पांढरे कुटुंबाने मोठे व्हा, काम करा आणि आपल्या माणदेशाचं नाव उज्ज्वल करा, एवढीच अपेक्षा या निमित्तानं मी कुटुंबाकडून व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्यांना, आमच्या सगळ्यांच्या वतीनं, आता बघा एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथं आलेला आहे, पण युवकांच्या मध्ये मी प्रचंड उत्साह बघतोय. पण हे प्रेम आणि हा उत्साह हे दुधारी हत्यार असते. राजकारण्याला मिळालेलं प्रेम, लोकांच्या अपेक्षा या दोन्ही गोष्टीचा जर मेळ बसला नाही तर राजकारणात अनेकदा नुकसान होण्याची शक्यता असते. कारण बघण्याचा दृष्टिकोन, पूर्वी मी भेटत होतो, अर्धा अर्धा तास गप्पा मारत होतो, तसं सगळ्यांना वाटतंय आताही भाऊनी बोलावं. आता मलाही तसंच वाटायचं. आमचे फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेते होते तेव्हा आम्ही जाऊन 2-2 3-3 तास गप्पा मारायचो, सगळ्या चर्चा करायचो, महाराष्ट्राचं नियोजन कसं असायचं साहेब दिलखुलासपणे सांगायचं. पुन्हा साहेब उपमुख्यमंत्री झाले, आमची भेटी कमी व्हायला लागल्या. कधी कधी मलाही वाटायला लागलं साहेबांचं प्रेम कमी झालं काय असं होतं. पण साहेबांचं प्रेम कमी झालं होतं. आता तर मुख्यमंत्री झाले, आता तर आणखी बिझी झाले. तेव्हा असं कधीतरी वाटतं की प्रेम कमी झालं का काय, पण प्रेम कमी झालं का नाही हे जेव्हा मंत्रिमंडळाची घोषणा झाली तेव्हा आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं. त्यामुळं अगदी संपर्क थोडा कमी होतो, वेळ थोडा कमी देता येतो, म्हणून तुमच्यावरचं प्रेम कमी झालं असं कधी होणार नाही. मी तर वेळ द्यायचा प्रयत्न करणारच आहे, पण तुम्ही सगळेजण मला समजून घ्याल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. शेवटी तुम्हीच माझी ताकद आहे, तुम्हीच माझी शक्ती आहे. त्यामुळं अगदी चुकलं तरी तुमचाच आहे, अगदी चांगलं झालं तरी तुमचाच आहे, ही भावना कायम आपल्यामध्ये ठेवा, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. जे स्वप्न आपल्याला दाखवले, तुम्हा सगळ्यांना दाखवले, ते सगळे मिळून पूर्ण करूया एवढंच सांगतो. पांढऱ्या कुटुंबियांना पुन्हा एकदा मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.